नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडसइंड बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये. फक्त इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. बऱ्याच पोस्ट निघालेल्या आहेत. या ठिकाणी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे कोणत्याही शाखेतून तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. काही पोस्टसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे तर काही पोस्टसाठी या ठिकाणी फ्रेशर उमेदवार सुद्धा अर्ज करू शकणार आहे. तर या ठिकाणी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे, लोकेशन कशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपण इंडसइंड बँकेच्या ऑफिशियल करिअर पेजवरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती बँकेबद्दलची बघायला मिळणार आहे. ही पहिल्यांदा तुम्ही माहिती सगळी वाचून घ्या. बँकेबद्दलची सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. वर्क विथ अस वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती वाचायला मिळेल. जॉईन अस वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेज लोड होत आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या जॉबसाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही ज्या पण लोकेशनला राहत असाल ते लोकेशन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. डिपार्टमेंट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्ही लोकेशन सिलेक्ट करू शकता. तुम्ही ज्या पण लोकेशनला राहता ते लोकेशन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर अप्लाय नाववरती तुम्हाला इझिली क्लिक करायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अशी संपूर्ण माहिती बघायला मिळेल. तर तुम्ही ज्या पण लोकेशनला राहता ते लोकेशन तुम्ही सिलेक्ट केलं की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं लोकेशन बघायला मिळेल. तर अप्लाय फॉर this जॉबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज बघायला मिळेल, ज्यावरती तुम्ही बघू शकता डायरेक्टली जीमेलवरनं सुद्धा अप्लाय करू शकता, परंतु तुम्ही ह्या ठिकाणी तुमचं साइन इन करून घ्यायचं आहे अकाउंट. या ठिकाणी तुमचं कोणतंही अकाउंट नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी साइन अप करायचं आहे, ज्यामध्ये तुमची पूर्ण डिटेल्स या ठिकाणी फिल करायचे आहे. Email I D, password, confirm password, personal profile, त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं नाव, सरनेम वगैरे या ठिकाणी मेन्शन करायचे, birth date, mobile number, WhatsApp number कंट्री सिलेक्ट करायची, स्टेट, सिटी या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. पिनकोड मेन्शन करायचा आहे, ॲड्रेस, क्वालिफिकेशन तुमचं या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तुम्ही जर फ्रेशर असाल तर फ्रेशर, एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स मेन्शन करायचा आहे. प्रेफरन्स द्यायचा आहे तुम्हाला सी टी सी किती पाहिजे ॲन्युअल. त्याचबरोबर सोर्स तुम्ही कुठून माहिती मिळालेली आहे, तुमचा अपडेटेड रिझ्युमे आहे तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, ॲडिशनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. त्यानंतर या ठिकाणी टर्म अँड कंडिशन दिलेल्या आहेत, I agree करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक सुद्धा दिलेली आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.